नऊ दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार न्यायालयामध्ये दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी निघालेल्या मोर्चेच्या अनुषंगाने जे आरोपी जे मर्चेकरी अटक झालेले होते त्यांना आज महाशय कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि हजर केल्यानंतर सगळ्या वकिलांचे युक्तिवाद ऐकल्यानंतर महाशय कोर्टाने जे मर्चेकरी होते त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कस्टडीचे के ऑर्डर केलेली आहे परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून जे मोर्चेकरी जे आंदोलनकर्ते जेही नातेवाईक आहेत त्यांना आम्ही निश्चित करू इच्छितो की तुम्ही कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होईल असं कृत्य करू नका आमची सगळी वकील टीम सर्व प्रयत्न करते आहे त्यांना कायदेशीरित्या न्याय मिळवून देण्यासाठी सगळं प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि जे जे तुमचे ना दे जे नातेवाईक अटकेत आहे त्यांचे जे काही आय डी प्रूफ असतील काही गोष्टी असतील ते आमचे जे टीम आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून तुम्ही ते आमच्या परत पोहोचवण्याची ते तजवीज आपण करावी नमस्कार मी ॲडव्होकेट संग्राम पाडवी जे नंदुरबारमध्ये कालच्या मोर्चामध्ये जो अनुचित प्रकार झाला होता आणि त्या अनुषंगाने ज्या मोर्चेकऱ्यांना अटक करण्यात आली आहे त्या मोर्चेकऱ्यांना आज नंदुबार येथील महाशि न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं न्यायालय महाशात महा महाशी न्यायालयामध्ये कामकाज होऊन त्यांना एकोणतीस तारखेपर्यंत पी सी आर देण्यात आला आहे कृपया या माध्यमातून मत आम्ही सांगू इच्छितो की जे जे आरोपी आहेत त्यांचे जे नाते नातेवाईक असतील त्या नातेवाईकांनी कुठल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार होईल असं कृत्य करू नये कायदा व सुव्यवस्था मोडेल असं कुठलंही कृत्य करू नये शांतता ठेवावी असं आम्ही सगळ्यांना आव्हान करतो जे आरोपी आहेत त्यांना आम्ही जे कायदेशीर मदत आहे ती देण्याच्या या ठिकाणी सर्वतपर्यंत प्रयत्न करीत आहोत तरी जे जे न्यायालयीन प्रक्रियेसंदर्भात जे जे लागणारे कागदपत्रे आहेत त्यांनी आमच्या लिगल टीमशी संपर्क साधून त्यां त्यांनी कागदपत्रे जे आहेत ते पुरवावीत असं सगळ्यांना आव्हान करण्यात येतं धन्यवाद